नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की गुलाब CCTV footage घेऊन येतो आणि तो पेनड्राईव्ह जानकीकडे देतो. जानकी पेनड्राईव्ह घेते आणि म्हणते, गुलाब दादा, तुम्ही माझं खूप मोठं काम केलं आहे, thank you so much. गुलाब म्हणतो, thank you काय म्हणताय? अहो वहिनी साहेब, तुम्ही मला नेहमी छोट्या भावासारखं वागवलं आणि मी माझ्या मोठ्या बहिणीसाठी एवढं पण करणार नाही का? जानकी म्हणते, गुलाबदादा, आता अजून एक गोष्ट तुम्हाला करावी लागेल. ही गोष्ट आता कुणालाच सांगायची नाही. गुलाब म्हणतो, अजिबात टेन्शन घेऊ नका, कुणाला काही कळणार नाही, या कानाचं त्या कानाला कळणार नाही. जानकी thank you म्हणते आणि आपल्या रूममध्ये जाते. तर इकडे लता छान तयार होत असते. लता आपल्या रूममध्ये असते आणि नाना तिथे येतात. लता म्हणते, नाना तुम्ही? अहो या ना. नाना म्हणतात, नाही मी बरा आहे, मला थोडं बोलायचं होतं. लता म्हणते, मग संकोच कशाला करता, बसा तुम्ही, मी पटकन चहा घेऊन येते. नाना म्हणतात, नाही नाही, नको नको, चहा नको, मला फक्त बोलायचं होतं. नाना प्रॉपर्टीचा विषय काढतात. नाना लताला म्हणतात, सुमित्राने हट्ट धरलाय. लता विचारते, आता काय झालंय, कसला हट्ट म्हणते ती? अच्छा, त्या दिवशी मी तिचे दागिने घातले म्हणून ती नवीन दागिने मागते का? नाना म्हणतात, नाही तसं काही नाही आहे. सुमित्राचं असं म्हणणं आहे की प्रॉपर्टीचे हिस्से झाले पाहिजे आणि सुमित्राचं असं म्हणणं आहे की आत्तापर्यंत ही प्रॉपर्टी ऋषिकेशची होती, पण आता भावनिक गुंतवणूक झाली आहे ना तिची यामध्ये, आणि त्यात तुम्ही आलायत, त्यामुळे तिला इथलं काहीच पटत नाही आहे. तिला भीती वाटते, तिला वाटतं की ती एकटी पडेल, बाजूला पडेल, तिची मुलं एकटी पडतील. सुमित्राला भीती वाटते की तिची बाकीची मुलं रस्त्यावरती येतील, म्हणून ती प्रॉपर्टीमध्ये हक्क मागते. लता म्हणते, आता त्यात मी काय करू, मी आधीच सगळं ऋषिकेशच्या नावावरती केलेलं आहे. नाना म्हणतात, ते मला सगळं माहिती आहे, पण जर तुम्ही ऋषिकेशशी बोललात तर बरं होईल. लता म्हणते, आता हे व्यवहाराच्या गोष्टी मी त्याच्याशी कुठल्या तोंडाने बोलू, आणि तसंही सगळं आधीच झालेलं आहे ना, आता या प्रॉपर्टीवरती माझा काय हक्क? नाना म्हणतात, हो खरं आहे, तसं बघायला गेलं तर माझा पण काही अधिकार नाही आहे. नाना टेन्शनमध्ये असतात आणि तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेशने सगळं ऐकलेलं असतं. ऋषिकेश म्हणतो, नाना हे असं का बोलताय तुम्ही? नाना मी सगळं ऐकले आणि हे सगळं वैभव तुमचंच आहे हो. आणि नाना तुम्ही आहात म्हणून प्रॉपर्टीला रुबाब आहे, आदर आहे. नाना जेव्हा ही प्रॉपर्टी माझ्या नावावरती झाली होती तेव्हा मी खूप लहान होतो, पण या प्रॉपर्टीला कोणी जपलं, कोणी वाढवलं? तुम्हीच ना. मग या प्रॉपर्टीवरती तुमचा हक्क नाही तर कोणाचा असणार? नाना तुमच्यानंतर या प्रॉपर्टीचा वारसा माझ्याकडे आला आहे, हे तुमचंच आहे, तुम्ही म्हणाल ते मी करायला तयार आहे आणि त्यासाठी पार्वती आईला वशिला लावायची काही गरज नाही आहे. माझ्या सुमित्रा आईला बरं वाटणार असेल तर मी काहीही करायला तयार आहे, हसत हसत जीव द्यायला सुद्धा तयार आहे.
नाना, तुमच्या शब्दापुढे ही प्रॉपर्टी काही नाही आहे हो. हो नाही, बरोबर ना? लता म्हणते, अगदी बरोबर बोलतोयस तू. लता नानांना म्हणते, हे बघा, जर सुमित्राच्या मनात किंतु परंतु असेल तर प्रॉपर्टीचे हिस्से करूनच टाका ना. नाना म्हणतात, चालेल ऋषिकेश, आपल्या वकिलांना बोलवून घे, पुढे काय करायचं कसं करायचं हे मी नंतर ठरवतो. सारंगने सगळं ऐकलेलं असतं. सारंग चोरासारखं खिडकीतून सगळं ऐकतो आणि ऐश्वर्याला सांगायला जातो. तर इकडे जानकी आपल्या रूममध्ये येते आणि आपल्या लॅपटॉपला तो पेनड्राईव्ह लावते. जानकी ते सगळं CCTV footage बघत असते. जानकी बघत असते आणि तेवढं तिथे ऋषिकेश येतो. जानकी लॅपटॉप बाजूला ठेवून देते. ऋषिकेश कपाटातून प्रॉपर्टीच्या फाईल्स काढत असतो. जानकी विचारते, ऋषिकेश काय झाले? ऋषिकेश म्हणतो, मी वकिलांकडे जाऊन येतो. जानकी विचारते, ऋषिकेश काय झालंय, का तुम्ही वकिलांकडे चाललात? ऋषिकेश म्हणतो, जानकी, मी आणि नानांनी ठरवले प्रॉपर्टीचे हिस्से करून टाकायचे. जानकीला ते ऐकून धक्का बसतो. जानकी विचारते, काय बोलताय तुम्ही? ऋषिकेश म्हणतो, हो, प्रत्येकाला ज्याचा ज्याचा हिस्सा मिळायला हवा. जानकी विचारते, ऋषिकेश हे सगळं काय आहे, कधी ठरलं आणि कोणी ठरवलं हे सगळं? ऋषिकेश म्हणतो, हे सुमित्रा आईने ठरवलंय, तिची तशी इच्छा आहे आणि ती म्हणते ना ते सगळं रास्त आहे, सगळ्यांना आपापल्या हिस्स्याचं मिळायला हवं. जानकी, उद्या जाऊन कोणाला भविष्याची धास्ती वाटायला नको. जानकी म्हणते, अहो तुम्ही बोलताय ना ते आज ना उद्या होईल, पण ही योग्य वेळ नाही आहे आणि तुम्ही प्रॉपर्टीचे हिस्से करायला तयार झालात, पण इकडे आत्ता कोण आहे? शर्वरीवंश, सौमित्र भाऊजी हे आहेत का? नाही ना. आणि ऋषिकेश थोडा विचार करा. अहो आई याआधी असं कधीच बोलल्या नव्हत्या, प्रॉपर्टीबद्दल कधी काही बोलल्या नव्हत्या, आत्ताच का बोलता याचा विचार करा. ऋषिकेश, मी सांगते, त्या ऐश्वर्याने आईंचे कान भरलेत आणि त्यामुळे आई सगळं करतायत. ऋषिकेश म्हणतो, जानकी बास कर, अगं पुन्हा पुन्हा येऊन जाऊन तू ते सारखं ऐश्वर्यावरती काय येतेस? आई स्वतः नानांशी बोलली आहे आणि जानकी तुला तर माहिती आहे आईच्या मनात किती मोठं वादळ उठलंय ते. अगं आईची तब्येत बघ, तिला काय डॉक्टरांनी सांगितलं ते तरी बघ ना. डॉक्टरांनी सांगितलं तिला जपायचं आहे, तिला त्रास होईल असं काही वागायचं नाही आहे आणि अशा वेळेला तिला नाही कसं म्हणायचं? जानकी, आमच्या सगळ्यांना मान्य आहे, मी, नाना आणि पार्वती आई, आमचा निर्णय झालाय, प्रॉपर्टीचे हिस्से होणार. जानकी म्हणते, अच्छा आत्ता कळतंय मला, या विषयात तुमची पार्वती आईसुद्धा होती का? काय म्हणणं आहे त्यांचं याबद्दल? ऋषिकेश म्हणतो, पार्वती आईने सहज सांगून टाकलं प्रॉपर्टीचे हिस्से करून टाका म्हणून. माझी पार्वती आई खूप मोठ्या मनाची आहे. जानकी म्हणते, नाही, तुमची पार्वती आई कुठल्या मोठ्या मोठ्या मनाची नाही आहे, ती एक नंबरची खोटारडी बाई आहे. ऋषिकेश, कालपर्यंत त्या बाईला आईचं बोलणं पटत नव्हतं आणि आज आईंच्या बाजूने बोलायला लागली. अहो हे सगळं बाई ती प्रॉपर्टीसाठी करते, ऐश्वर्याने सांगितलं तुम्हाला कसं कळत नाहीये? अहो आज अचानक सुमित्रा आईंच्या मुलांना ती प्रॉपर्टीचे हिस्से द्यायला पण तयार झाली. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला काय झाले? जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्हाला का कळत नाहीये? ऋषिकेश जानकी यांच्यामध्ये खूप भांडणं व्हायला लागतात. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू प्रत्येक गोष्टीचा उलटा विचार करतेस, तुला पुढचं काहीच दिसत नाहीये.
अगं आज ना उद्या प्रॉपर्टीचे हिस्से करायचेच आहेत ना, मग आज केले तर काय बिघडलं? जानकी, आता मला या विषयावरती काही बोलायचं नाही आहे, बाद झालं, खूप झालं. ऋषिकेश निघून जातो. जानकी थांबवण्याचा प्रयत्न करते, ऋषिकेश काही थांबत नाही. इथे जानकी म्हणते, काय चालू आहे सगळं? प्रॉपर्टीचे हिस्से म्हणजे घराचे हिस्से करण्यासारखं आहे. ऋषिकेशना का कळत नाही आहे सगळं? जानकी खूप विचार करत असते. तर इकडे सारंग ऐश्वर्याकडे येतो. तो ऐश्वर्याला सगळं सांगतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या, सगळं तुमच्या प्लॅनप्रमाणे होते. आता सगळं आपल्याला हवं तसं होणार आहे. आता आपल्या अकाउंटमध्ये पैशाचा पाऊस पडणार. ऐश्वर्या म्हणते, झालं का नाचून तुमचं? सारंग म्हणतो, हो, पण असं का बोलताय तुम्ही? ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश दादा प्रॉपर्टीचे हिस्से करणार आहे, पण त्यामध्ये आपल्याला काय मिळणार आहे? सारंग, तुम्हाला कळत नाही आहे का? प्रॉपर्टीचे 4 हिस्से होणार आहे आणि त्यातला एक हिस्सा आपल्याला मिळणार आहे. सारंग म्हणतो, पण ऐश्वर्या, आपला तोच प्लॅन होता ना, आपल्याला तर प्रॉपर्टीचे हिस्से करायचे होते, ते झालंय. ऐश्वर्या म्हणते, सारंग किती बावळट आहात तुम्ही, अहो खरा प्लॅन हा नाहीच आहे. सारंग विचारतो, मग नेमका प्लॅन काय आहे? ऐश्वर्या म्हणते, सारंग, जेव्हा प्रॉपर्टीचे पेपर्स वकिलांकडून येतील ना तेव्हा ऐनवेळीच ते पेपर्स बदलायचे आणि ऋषिकेश दादा जेव्हा प्रॉपर्टीच्या पेपर्सवरती सह्या करतील तेव्हा ते पेपर्स वेगळे असतील, कारण प्रॉपर्टीचे हिस्से झालेलेच नसतील, ती सगळी प्रॉपर्टी एकाच मुलाच्या वाट्यावरती येईल. सारंग विचारतो, कोणाच्या नावावरती? ऐश्वर्या म्हणते, सारंग पुरुषोत्तम रणदिवे यांच्या नावावरती सगळी प्रॉपर्टी होईल. सारंग खुश होऊन जातो. ऐश्वर्या म्हणते, हो सारंग, सगळी प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार. सारंग विचारतो, पण ऐश्वर्या, सौमित्र दादा, शरुताई त्यांचं काय? ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्हाला कसं कळत नाही आहे? तुमचा सौमित्र दादा जानकीचा बाहुला आहे. अहो घराची वाटणी सुरू व्हायला लागली की तो फणा काढणार, आणि ती शरुताई, तिच्यावरती तर जानकीचे उपकार आहेत, त्यामुळे ती आपल्या बाजूने उभी राहणार नाही, ती नांगी टाकेल. सारंग, अहो समजून घ्या, हे सगळी लोकं अजूनही जानकीच्या ताब्यात आहेत, त्यामुळे आता फक्त आपल्याला आपला हिस्सा घेऊन चालणार नाही, आपल्याला आपले सगळे अधिकार मिळायलाच पाहिजे. सारंग समजतंय? सारंग म्हणतो, ओके ओके, कळतंय. म्हणजे ऐश्वर्या, आता आपल्याला प्रॉपर्टीचे खोटे पेपर्स तयार करावे लागतील. ऐश्वर्या म्हणते, सारंग काय बोललात तुम्ही? प्रॉपर्टीचे खोटे पेपर्स तयार करावे लागतील? सारंग विचारतो, म्हणजे पेपर्स तयार करून झाले? ऐश्वर्याने तयार केलेले पेपर्स ती सारंगला दाखवते. ऐश्वर्या म्हणते, सारंग, खोटे पेपर्स मी आधीच तयार करून ठेवले. आता जेव्हा ऋषिकेश दादा पेपर्स आणतील ना तेव्हा आपण अदलाबदली करायची आणि एकदा अदलाबदली झाली की आपलं काम झालं. सारंगही खुश होऊन जातो. तर इकडे जानकी सुमित्राकडे येते. सुमित्रा जानकीला बघते आणि ओरडते. सुमित्रा म्हणते, तू तू इथे का आलीस? मला तुझं काहीही ऐकून घ्यायचं नाही, चालती हो इथून आत्ताच्या आत्ता. जानकी म्हणते, आई मला माहिती आहे मी तुमच्या समोर आलेलं तुम्हाला चालणार नाही, पण एकदा ऐकून घ्या माझं. आई, पण माझं ऐकून घ्या, प्लीज ऐकून घ्या. आत्ता जर तुम्ही माझं काही ऐकून घेतलं नाही तर खूप मोठा अनर्थ होईल. आई प्लीज ऐका. सुमित्रा म्हणते, जा गं इथून तू, मला तुझं काही ऐकायचं नाही आहे.
सुमित्रा थोडा विचार करते आणि म्हणते, अच्छा आता मला कळते, मी प्रॉपर्टीचा हिस्सा मागितला आणि त्यामुळे तुझ्या नाकाला मिरच्या झोंबल्या ना? जानकी म्हणते, आई हे काय बोलता तुम्ही? तुम्हाला वाटते की मी हे सगळं प्रॉपर्टीसाठी करते? आई, मागच्या वेळेस आम्ही घर सोडून जाताना प्रॉपर्टीवरती पाणी सोडलं होतं, विसरलात तुम्ही? अहो ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी हे घर विकायला निघाले होते, ते घर आम्ही वाचवलं. सुमित्रा म्हणते, ऐकव सगळं ऐकव, आत्तापर्यंत या घरासाठी तू काय काय केलं ना सगळं ऐकव आता मला. जानकी म्हणते, आई गैरसमज करून घेऊ नका, मी तुम्हाला काही ऐकवत नाही आहे, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, आई तुम्ही मार्ग चुकताय. सुमित्रा म्हणते, अच्छा म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की आम्ही मार्ग भरकटलोय आणि तुझा मार्ग अगदी बरोबर आहे. जानकी म्हणते, आई तसं नाही बोलायचं आहे मला, तुम्ही माझ्यावरती चिडलायत ना, तुम्ही हवी ती शिक्षा मला द्या, पण त्या ऐश्वर्याच्या बोलण्यात येऊ नका. आई ती ऐश्वर्या खूप दुष्ट आहे, आपल्या घराबद्दल चांगला विचार नाही करत ती. सुमित्रा म्हणते, का गं, का सारखं सारखं ऐश्वर्याचं नाव घेते, काय चुकलंय तिचं, काय चुकीचं केलंय तिने? अगं मागितलेत मी प्रॉपर्टी, अगं त्या पार्वतीच्या हातचं खेळणं बनण्यापेक्षा आम्ही आमचं आयुष्य तरी जगू ना वेगळं होऊन. जानकी म्हणते, आई तसं नाही आहे. अहो ती ऐश्वर्या आज प्रॉपर्टीचे हिस्से मागते, उद्या तिने आपल्या घराचे हिस्से केले तर चालेल का तुम्हाला? सुमित्रा म्हणते, हो चालेल मला. जानकीला धक्का बसतो. सुमित्रा म्हणते, ऐकलंयस ना, आता बोल. जानकी म्हणते, आई तुम्हीच असं बोलायला लागलात तर आम्ही काय करायचं? सुमित्रा म्हणते, काही करायचं नाही, मी तेच सांगते तुला जानकी, काही बोलू नको, काही करू नकोस तू, आणि सगळ्यात आधी ही नाटकं थांबव. हे घरामध्ये जे काही चालू आहे ना ते फक्त तुझ्यामुळे, तू पार्वतीला घरात आणले ना म्हणून हे सगळं चालू आहे. आज ती पार्वती तुझ्या नवऱ्याची आई बनून या घरावरती राज्य करते आणि तू तू तिच्या हातातलं खेळणं बनून नाचतेस. जानकी म्हणते, आई माझं चुकलं, मी त्याची माफी मागते तुमच्याकडे, मी त्या बाईला इथे घरात आणलं, माझी सगळ्यात मोठी चूक झाली, पण आई आता माझा कशावरच कंट्रोल राहिलेला नाही आहे. आई मला नव्हतं माहिती की ती बाई या घरात आल्यानंतर एवढा सगळा तमाशा होईल, पण आई आता सगळं तुमच्या हातामध्ये आहे. हे घर आपण प्रेमाच्या धाग्याने घट्ट विणून ठेवलं होतं, ते जोडून ठेवलं होतं आपण, आई ते प्लीज उसवू देऊ नका. सुमित्रा जानकीला म्हणते, बास कर आता, मी तुझी आई नाही आणि सासूही नाही, लक्षात ठेव. जानकी तुझे सगळे डाव मला कळत आहेत. जानकी म्हणते, आई मी खरंच सांगते, माझे डाव वगैरे काही नाही आहे, माझ्या मनात काळं बेरं काही नाही आहे, मी फक्त आपल्या घराचा विचार करते. ती ऐश्वर्या तुम्हाला माहिती नाही तिने आत्तापर्यंत काय काय केलं आहे. सुमित्राला सगळं ऐकवलं जात नाही. सुमित्रा जानकीचा हात धरते आणि तिला फरफटत रूमच्या बाहेर काढते. जानकी विनवण्या करत असते, ऐकून घ्या म्हणत असते, पण सुमित्रा तिचा काहीच ऐकून घेत नाही. सुमित्रा जानकीला रूम बाहेर काढते आणि दरवाजा लावून घेते.
जानकी दरवाजा ठोकत असते आणि सुमित्राला ऐकून घ्या म्हणत असते. सुमित्रा, जानकी दोघी रडत असतात. दोघींना तेवढाच त्रास होत असतो. तर इकडे ओवी लॅपटॉप घेऊन बसते आणि ते CCTV footage बघत असते. जानकी तिथे येते. जानकी ओवीला म्हणते, ओवी काय करतेस तू? लॅपटॉपला कशाला हात लावलास? ओवी म्हणते, अगं आई हे काय आहे? काय बघतेस तू? अगं ह्याच्यामध्ये फक्त माणसं येतात जात आहेत, खूप बोर आहे हा व्हिडिओ, काय लावलेस तू? जानकी म्हणते, अगं राणी हा व्हिडिओ वगैरे नाही आहे, माझ्या कामाचे वय आहे. आणि तू इथे का बसलेस? तुला खेळायला पाठवलं होतं ना, अभ्यासाला बसवू का? चल अभ्यासाला बस. ओवी खेळायला निघून जाते आणि जानकी पुन्हा ते CCTV footage check करते. त्या फुटेजमध्ये जानकीला एक माणूस दिसतो. त्याच्या हातामध्ये तेच तसंच इन्व्होलप असतं. जानकीला कळतं की हे बदललेलं आहे, ऐश्वर्याचं कारस्थान आहे. जानकी तो पेनड्राईव्ह आपल्या हातामध्ये ठेवते, विचार करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की लता आणि ऐश्वर्याची आई दोघेही भेटतात. त्या मंदिरामध्ये भेटलेल्या असतात. लता म्हणते, म्हणजे नानासाहेबांना जानकीच्या वडिलांनी किडनॅप केलं होतं? ऐश्वर्याची आई म्हणते, लताताई काय बोलताय तुम्ही? अहो जानकीचे वडील कसे काय असतील? अहो मी जानकीची नाही ऐश्वर्याची आई आहे. लताला धक्का बसतो. ऐश्वर्याची आई सगळं सत्य आई लताला सांगते. लता तडक घरी येते आणि ऐश्वर्याकडे येऊन ती ऐश्वर्याला जाब विचारते. तर इकडे जानकी पोलीस चौकीत येते आणि हवालदाराला त्या माणसाचा व्हिडिओ दाखवते. हा माणूस कोण आहे ते विचारते. हवालदार त्या माणसाला ओळखतो. जानकी म्हणते, तुम्ही त्याला ओळखता म्हणजे तो याच एरियातला आहे का? या गावातला आहे का? तो कुठे सापडेल मला? हवालदार त्याचा पत्ता सांगतो. जानकी तिकडे जाते आणि सगळीकडे त्या माणसाला शोधत असते. जानकीला तो माणूस दिसतो. जानकी त्याच्याकडे बघत राहते.